अनुभवामुळे आयुष्य बदललेलं आहे. तर प्रत्येक जण न्यू पार्टिसिपेट असतील त्यांनी शेवटपर्यंत थांबून अ, अनुभव ऐकायचा आहे, कारण एक अनुभव कोणाच तरी आयुष्य बदलते. आणि आज आपल्याला पाहू शकता, आज आपल्याला अ, एक आगळा वेगळा असा वर्कआउट झालेला आहे सासू सुनेचा, आणि खूप सुंदर असं त्यांनी आपल्याला वर्कआउट गाईड करून प्रत्येकाला घामाची आंघोळ घातलेली आहे. तरी आता प्रत्येकाने अ, आपल्या जगातील नंबर वन सकस संतुलित आहार बनवून घ्यायचा आहे आणि सिप सिप करत त्यांचा अनुभव ऐकायचा आहे. खूप सुंदर असं त्यांच्या अनुभवातून आपल्याला प्रत्येकाला काही ना काही टिप्स भेटणार आहेत आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बदल होणार आहे. चला तर आता आपण आहार मार्गदर्शनाकडे जाऊया. Good morning madam. प्रथमतः तुमची ओळख करून द्या, तुमचे ग्रेट कोच कोण आहेत आणि तुम्ही कोणत्या कारणासाठी आपल्या आरोग्य परिवारात आला आहात?
गुड मॉर्निंग आरोग्य पंढरी, गुड मॉर्निंग मॅडम. माझे नाव पूजा बाकडे, मी अमरावतीवरून आहे. आणि याच्यात आरोग्य पंढरीत जॉईन होण्याचं कारण म्हणजे वजन आणि पीसीओडीचा प्रॉब्लेम आणि खूप सारे प्रॉब्लेम होते तसे. ऍक्सिडेंट झाला होता, बेल्ट लागला होता कमरेला आणि म्हणजे थकवा, त्रास हे ते सगळंच होतं. मेन म्हणजे पीसीओडीचा प्रॉब्लेम तो मला खूप म्हणजे आता तीस वर्ष झाली होता तो. आता वर्ष आम्हाला जॉईन व्हायला झालंय, वर्षभरात क्लीन म्हणजे क्लिअर झालेला आहे आता. म्हणजे जसा पहिले मला त्रास होता की पाच पाच महिने वगैरे यायचा नाही, असं असा काही प्रॉब्लेम राहिलेला नाही आता. तो आता रेग्युलर चालू आहे, फक्त डेट वगैरेचा प्रॉब्लेम आहे, बाकी पूर्ण क्लिअर झालेला आहे. आणि ऍक्सिडेंट झाल्यामुळे पा म्हणजे पायाचा त्रास चालू होता, म्हणजे मला उभं राहता येत नव्हतं, उभं राहिली तर बसता येत नव्हतं, बसले तर उभं लांब पाय करून बसावं लागत होतं आणि बेल्ट दिला होता डॉक्टरांनी. तो त्रास वर्षभर आम्ही सहन केला माझ्या सासूबाईंनी आणि मी, कारण त्यांना पण त्रास होता पायाचा आणि मी मला पण त्रास होता. तर आम्ही त्रासून गेलेलो होतो. डॉक्टरांकडे गेलो तर त्यांनी हे का एक्सरे काढ, हे काढ, ते कर, बेल्ट लावा, सगळे औषध वगैरे दिले. महिनाभर आम्ही औषध वगैरे घेतले आणि महिन्याभरानंतर जो त्रास परत चालू झाला की मग आईला असं वाटलं की आता आम्ही किती दिवस ह्याच गोळ्या घ्यायच्या. मग त्या पुण्याला आल्या होत्या, त्यांना आरोग्य पंढरी मिळाली, त्यांचे त्रास कमी झाले एका महिन्यात. त्याच्यानंतर ते इकडे आल्या अमरावतीला, तेव्हा त्यांनी मला सांगितलं, बघ मी पण करते असं, मला तर चांगलं वाटून राहिलं, तुला बघ तुला काय करायचं आहे ते. म्हटलं ठीक आहे चला, तुम्हाला त्रास कमी झाला तर आपणही करून पाहू. मी त्रा मग करायला लागली वर्कआउट वगैरे. वर्कआउट करताना पहिले त्रास जाणवला की आपल्याला त्रास होते, बा नाही होणार आपल्याकडनं, पण हळूहळू क्लिअर झालं सगळं. आणि आता तर मला असं वाटतही नाही की मला माझ्या पायाचा त्रास होता म्हणून, एवढा क्लिअर झालाय तो पायाचा त्रास. आणि मी खूप म्हणजे फक्त महिनाभर तो बेल्ट लावला असेल आणि तो बेल्ट लावताना त्रास इतका व्हायचा की जो बेल्ट लावते त्यालाच माहिती आहे की त्रास कसा असते तो.
तर अ, आता तर मी बेल्ट लावलाही नाहीये, खूप दिवस झाले आणि तो बेल्ट कुठे आहे आम्हाला माहिती नाही, आम्ही कुठे टाकलाय तो. आणि अ, त्रास अ, कमी झाला, खूप कमी झाला, म्हणजे नसल्यासारखा आहे पायाचा त्रास. फक्त आता प्रॉब्लेम असा झाला होता की मी अ, तीन महिने ॲक्सिडेंट होता माझा, तर अ, ह्या साईडला आहे थोडासा, त्यामुळे मी थोडं वर्कआउट नाही करत व्यवस्थित, म्हणजे कारण मला त्रास होते कधीतरी जास्त एक्झर्शन वगैरे होते. अ, त्याच्यामुळे थोडा वर्कआउटमध्ये प्रॉब्लेम आला, कारण जागेचा थोडासा नवीन जागेवर शिफ्ट झालं त्याच्यामुळे अ, थोडंसं कमी जास्त झालं असेल. आणि बाकी ठीक आहे, पण थोडंसं आता जो त्रास आहे मला तो त्रास थोडा थोडा कमी होऊन राहिला, बाकी काही नाही, बाकी सगळं व्यवस्थित आहे.
येस येस पाहू शकता मॅडमनी आपल्या आरोग्य परिवारात येण्या अगोदर त्यांचं वाढलेलं वजन, त्याचबरोबर पीसीओडीचा प्रॉब्लेम होता आणि खूप आजाराने त्रास त्रस्त झालेल्या मॅडम होत्या. खूप काही प्रयत्न केले होते पण त्यांना रिझल्ट असा कुठं भेटत नव्हता. Yes madam. आणि आता तुम्ही या फॅमिलीमध्ये आल्यानंतर, या फॅमिलीमध्ये येण्या अगोदर पीसीओडी साठी आणि वजन कमी करण्यासाठी काय काय प्रयत्न केले होते तुम्ही?
वजन कमी करायसाठी मला होता इंटरेस्ट, पण पूर्ण सातत्य नव्हतं मॅडम. कसं अ, आठ दिवस केलं, अ, राहिलं असं, आणि अं, हर एक गोष्टीला सपोर्ट नसते कोणत्या कोणत्या गोष्टीला, तर कधी राहते कधी नाही राहत कोणी, त्याच्यामुळे आपलं कसं होत नाही व्यवस्थित. तसंच माझं होतं, मी आठ दिवस करायची, पंधरा दिवस करायची, मग नाही करायची, त्याच्यामुळे वजन हे कधी कमी झालंच नाही. आणि अ, आईनी वगैरे आम्हाला सांगितलं की बा असं करा तसं करा, आई करायच्या फिरायच्या, पण तेव्हा एवढा इंटरेस्टच नव्हता किंवा राहू दे होतच असते, करू हळूहळू करू असं. पण जेव्हापासून आरोग्य पंढरीत आलो तेव्हापासून अ, जे इंटरेस्ट आणि जे काही अ, काय म्हणजे इंटरेस्ट आणि जे आपले आरोग्य पंढरीत एन्जॉयमेंट हे जे सगळं, त्याच्यामुळे इंटरेस्ट नाही असं वाटतच नाही. त्याच्यामुळे आपोआप म्हणजे सकाळी उठून आपल्या आणि सगळेजण असं काय नाही सोनाली मॅडम विचारतात, त्याच्यामुळे असं विचारताय, त्याच्यामुळे तो इंटरेस्ट पाहून ना सगळं व्यवस्थित होतं. आणि इंटरेस्ट येते की नाही उठायचं आहे, करायचं आहे, नवीन नवीन व्यक्ती दिसतात, नवीन नवीन लोकांचे अनुभव ऐकायला मिळतात, त्यामुळे इंटरेस्ट येते आणि असं वाटतं की अरे यांनी केलं तर मग आपण करू शकतो, आपण करायला पाहिजे, त्यामुळे ते होत चाललंय आता.
येस येस पाहू शकता मॅडमला अगोदर आपल्या फॅमिलीमध्ये आणि अगोदर मॅडमचं वाढलेलं वजन आणि त्यामुळे त्यांचं सातत्य नव्हतं. मेन म्हणजे सातत्य काय असतं ते त्यांचं नव्हतं आणि आपल्या आरोग्य परिवारात आल्यानंतर प्रत्येकाचं हेच होतं आणि इथं आल्यानंतर आपलं सातत्य हे कायम असणं महत्वाचं आहे, कारण सातत्य असलं तर सर्व काही गोष्टी आपण शक्य करू शकतो. आणि प्रत्येकाला आतुरता म्हणजे जसं शाळेत असताना आपण कसं सर्व तयारीत निघतो, तसं इथं पण आपण सकाळी उठल्याबरोबर आपली तीच तयारी असते की आपल्याला आवरायचंय, आपल्याला हे करायचंय आणि आपल्या घरातून करायचंय, आपल्याला कुठेही न जाता घरातून हे सर्व शक्य होत आहे. त्यामुळे महिलांसाठी खूप सुंदर असा प्लॅटफॉर्म आहे आणि पाहू शकता मॅडमचा बिफोर आफ्टर खूप सुंदर असा बदल झालेला आहे त्यांच्या बॉडीमध्ये. तर मॅडम तुमच्या बिफोर विषयी थोडं सांगा.
बिफोर विषय म्हणजे मॅडम त्या त्यावेळेस सातत्य नव्हतं, सगळ्या गोष्टी म्हणजे माहिती नव्हत्या आपल्याला काय खायचं काय नाही खायचं, त्याच्यामुळे वजन खूप वाढलेलं होतं. आणि पहिले असं इंटरेस्ट नव्हता फोटो वगैरे काढायचा. हा सगळ्यांनी म्हटलंय चला आपण फोटो काढू, त्याच्यामुळे तो फोटो काढण्यात आलेला आहे. आणि आफ्टरचा फोटो तर जेव्हा आपण असं बारीक झालोय बा, सगळेजण म्हणते अरे बारीक झाली आहे असं, म्हणजे त्या त्याच्यात आफ्टर मध्ये असं इंटरेस्टनी फोटो काढलेला आहे. बिफोर मध्ये असं नाही किंवा काढायचा आहे म्हणून काढायचा आहे, पण आफ्टर मध्ये जरा स्वतःला खूप असं वेगळं वाटलं काहीतरी, म्हणून त्याच्यात खूप सारे म्हणजे खूप सारे फोटो काढण्यात आलेले.
येस येस आफ्टर विषयी मॅडमची फिलिंग खूप सुंदर आहे आणि आफ्टरचा पण खूप सुंदर असा बदल झालेला आहे मॅडम मध्ये, स्किन मध्ये बदल झालेला आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरती स्माइल पहा आणि पहिल्या बिफोर मध्ये स्माइल जबरदस्तीची स्माइल आहे मॅडमची आणि आता मॅडमनी म्हणजे सहज असा फोटो काढलाय पण खूप सुंदर असा आलेला आहे. तर आताची फिलिंग कशी वाटते मॅडम तुम्हाला बिफोर पेक्षा आफ्टरची फिलिंग कशी आहे आताची तुमची?
छान आहे मॅडम, खूप छान आहे. म्हणजे अ, जे आपण वेअर नाही करू शकत त्या आपण गोष्टी म्हणजे जीन्स वगैरे जे वेस्टर्न आहे ते पण वेअर करू शकतो. अजून बारीक व्हायचं थोडंसं, आता फॅट वाढलेलं आहे, अ, अजून थोडंसं करायचं आहे. त्याच्यानंतर जे म्हणजे पहिले जसं झालं होतं माझं, पण ते आता फॅट वाढलेलं आहे थोडंसं, पण अजून झाल्यानंतर जे फिलिंग येते वेस्टर्नची वगैरे जे आपल्याला वेअर करायचं आहे ते करू शकतो. त्याच्यामुळे असं वाटतं की बिफोर बिफोर पेक्षा आफ्टर छान आहे. पहिले असं समजत नव्हतं किंवा आहे आपण फिट आहे, काही प्रॉब्लेम नाही आपल्याला असं, पण जेव्हा त्रास किंवा हे, आणि आता जेव्हा आरोग्य पंढरीत आल्यावर सगळ्यांचे आफ्टर बिफोर पाहिले ना की असं वाटते अरे किती सुंदर आहे. सोनाली मॅडमचा बिफोर आफ्टर पाहिल्यावर तर इतकं असं वाटते की मॅडम सारखे आपणही झालो पाहिजे. आणि तशीच फिलिंग आहे सध्या.
व्हायचं आहे अजून आफ्टर आफ्टर मध्ये अजून काहीतरी प्रोग्रेस करायची आहे.
येस येस नक्कीच अ, तुमचं आफ्टर मध्ये आणखीन सुंदर असा बदल होणार आहे. तर अ, तुम्ही आपल्या आरोग्य परिवारात आल्यानंतर किती किलोचं वेट लॉस केलेलं आहे?
मॅडम, मी दहा किलोचं वेट लॉस केलेलं होतं, पण थोडंसं आता म्हणजे वर्कआउट नसतं हे नसं मिक्स असल्यामुळे थोडंसं फॅट वाढलेलं.
येस येस हो, तुमचं फॅट पण लवकर कमी होईल मॅडम आणि लवकर ये सर्व त्रास कमी होतील. आता सर्व काही तुम्हाला अनुभव आलेला आहे एक वर्षात की आपल्याला काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे. आपल्या कोचचं शंभर टक्के मार्गदर्शन अ, घेत आहात तुम्ही आणि त्याप्रमाणे तुमचा रिझल्ट पण खूप सुंदर असा आहे. खूप छान असं तुम्ही आज वर्कआउट गाईड केलेला आहे. कुठेही काही कमी वाटली नाही तुमच्या एक्सरसाइज मध्ये, की असं वाटलं नाही तुम्हाला एवढे सारे प्रॉब्लेम होते. आणि एक विचारायचंय मॅडम की तुम्ही पीसीओडी साठी सुरुवातीला या फॅमिलीमध्ये येण्या अगोदर काय घेत होतात आणि आता आपल्या आरोग्य परिवारात आल्यानंतर तुम्ही काय घेतायत?
मॅडम, मी सुरुवातीला जेव्हा मला एकदा पीसीओडीचा प्रॉब्लेम मध्ये खूप त्रास झाला होता, तर डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की तुमच्या दोन्ही अंडाशयावर सूज आहे. तर ते सूज त्याच्यासाठी औषध नाहीये, ते नंतर क्लिअर होते, लग्नानंतर क्लिअर होते. मग तो त्रास होता, मग त्यांनी ज्या पेन क्लिअर वगैरे ज्या दिल्या होत्या, म्हणजे पेन कमी व्हायसाठी वगैरे त्या घेतल्या होत्या. त्याच्यानंतर मी कशातच हे नाही केलं, कारण डॉक्टरांनी सांगितलं ते नैसर्गिक आहे, ते येते आणि जाते, त्याचं ते आपण हे करू नाही शकत. जर तुम्ही ते काही केलं तर प्रॉब्लेम तुम्हाला होईल नंतर, त्याच्यापेक्षा न केलेलं बरं. तिचं जे लग्न झाल्यानंतर असं असं आपल्याला सगळ्या म्हणजे पहिलेपासूनचे जे लोक आहेत त्यांचं एक असं हे असते थॉट की चालू आहे ते नैसर्गिक आहे, होते, व्यवस्थित होते, कोणाकोणाला होते, असं काही नाही आहे की लग्नानंतर सगळ्यांचं क्लिअर होते. पण माझं तसं झालेलं नाही. माझं लग्नानंतरही तोच प्रॉब्लेम होता. आईंना वगैरे असं वाटायचं की हिचा काय प्रॉब्लेम आहे बा, की ही हिला प्रॉब्लेम येत नाही, ही बसत नाही, काय नाही. त्यांनी खूप इथे आल्यानंतर खूप सारे डॉक्टर दाख केलं आम्ही. त्यांनी फक्त काय प्रॉब्लेम यायच्या गोळ्या द्यायच्या आणि बस, बाकी काही प्रॉब्लेम हे नव्हता. तर नंतर मग असं चालू आहे बा, आता जे आहे ते आहे, आपलं काही प्रॉब्लेम नाही आहे, तो तो पहिलेपासूनचा प्रॉब्लेम आहे. तर आम्ही असं नाही हे काही केलं एवढं, जे डॉक्टरांनी दिलं ते घेतलं आणि नंतर काही एवढं हे नाही केलं. आता फक्त जेव्हापासून वुमन चॉईसची गोळी जेव्हा मॅडमने मला सांगितली की मी निर्मला मॅडमला सांगितलं होतं की मॅडम मला असा असा प्रॉब्लेम आहे, तर काय, तर मॅडम म्हणे असं कर, वुमन चॉईसची गोळी घे, बघू आपण काय होते, तू तू ट्राय कर. मग मी ट्राय केलं मॅडम, मला खूप छान रिझल्ट आला. महिनाही पण नाही, मला वाटते मी पंधरा दिवस, हो महिनाभरातच म्हणा, महिनाभरात मला खूप छान रिझल्ट आला. म्हणजे जे मी अपेक्षित नव्हतं केलं की मला कंटिन्यू येईल बा, की महिन्याच्या महिना येईल, असं मी कधी अपेक्षितच केलं नव्हतं. मला मला माहिती होतं की मी खूप अशी निष्काळजी असं म्हणजे अशी राहायची की नाही आपल्याला येतच नाही, काय प्रॉब्लेम नाही आहे, आपण कुठेही गेलो तर काय प्रॉब्लेम आहे, जेव्हा येईल तेव्हा येईल आपण, म्हणजे असं राहायची मी. पण आता नाही, आता व्यवस्थित येते. वुमन चॉईसची गोळी खूप छान आहे आणि त्यामुळे मला खूप छान रिझल्ट आला म्हणून.
खूप सुंदर मॅडम. पाहू शकता प्रत्येक महिलेला अठरा वय वर्ष झाल्यानंतर प्रत्येक लेडीजसाठी वुमन चॉईस ही एक टॅबलेट अशी आहे, त्यामुळे आपलं चिडचिडपण आणि मासिक पाळीमध्ये ज्या काही समस्या असतात त्या सर्व क्लिअर होतात. पीसीओडी, पीसीओएस ह्या सर्व काही असतील आपल्याला त्रास, महिला सांगत पण नाहीत या त्रासाचं, उघडपणे बोलत नाहीत. पण मी एक सांगू इच्छिते की हा त्रास प्रत्येक महिलेला असू शकतो असं नाही, पण क्वचित असन त्यांनी प्रत्येकीने ही वुमन चॉईस होण्या अगोदर घेतली तर सर्वात अधिक चांगले आहे, की आपल्याला त्रास होऊच नाही म्हणून घेतली तरी चांगले आहे. प्रत्येकीने घेणं गरजेचं आहे. आणि खूप सुंदर असा मॅडम तुमचा अनुभव आहे, खूप छान जबरदस्त असा रिझल्ट आहे. आणि पुन्हा पंधरा वीस दिवसांनी तुम्ही तुमचा अनुभव शेअर करा आणि त्यावेळेस नक्कीच तुमचं फॅटमध्ये अं, कमी झालेला असणार आहे, इंचेस मध्ये लॉस होईल, त्यासाठी तुम्ही फॉर्म्युला टू कायम घ्या आणि नक्कीच तुमच्या पुढच्या पुढच्या पंधरा दिवसात तुमचा अनुभव शेअर करा आणि पुन्हा वर्कआउट गाईड करा.
येस.
खूप सुंदर मॅडम, तुम्ही आपल्या या सर्व बदलाचं श्रेय कोणाला देऊ इच्छिता?
सर्वांचं श्रेय आरोग्य पंढरीला, आपल्या आहाराला आणि great coach Nirmala Dere madam, Kunjir sir, Kolte sir आणि माझ्या सासूबाई यांना, कारण त्या तिकडे आल्या नसत्या आणि त्यांना हे मॅडम सर ग्रेट कोच जे आपले आहेत त्यांना भेटल्या नसत्या तर आमच्यापर्यंत आरोग्य पंढरी पोहोचलीच नसते. आम्ही म्हणजे ज्या त्रासात होतो, आमचे माझ्या सासूबाई त्रासात होत्या, मी त्रासात होती, म्हणजे कंटिन्यू मॅडम माझं म्हणजे असं एकही दिवस राहायचा नाही की मी काही सांगितलं नाही की माझं हे दुखून राहिलं, माझं ते दुखून राहिलं, किंवा आठ पंधरा दिवसांना किंवा महिन्याभरानं, महिन्याभरात तर नाहीच, महिन्याभरात कंटिन्यू चालूच राहायचं माझं. मला गोळ्या तरी आणून द्या, मला दवाखान्यात तरी न्या, माझा काही ना काही प्रॉब्लेम चालूच राहायचा. तो प्रॉब्लेम नाही आहे आता. म्हणजे त्याच्यासाठी आम्ही खूप, मी तरी खुश आहे की मला नेहमी गोळ्या आणावं लागत होत्या किंवा गोळ्या खात होती. त्याच्यामुळे आता मला खूप छान वाटते की मी आता कोणाला म्हणत नाही की मला गोळ्या आणून द्या किंवा मला दवाखान्यात घेऊन जा, काहीच नाही. थोडासा प्रॉब्लेम वाटला तर अफ्रेश घ्यायचं किंवा मग आपलं शेक घ्यायचा, आपल्या टॅबलेट आहे, पाय दुखले किंवा थकल्यासारखं वाटलं, जे काही झालं तर आपले जॉईंट सपोर्ट कॅल्शियमच्या गोळ्या आहे त्या घ्यायच्या, रिलॅक्स राहायचं. म्हणजे तेच न्यूट्रिशन इतकं चांगलं वाटलं की गोळ्या तर आहेच, त्या तितक्या पुरत्या आपल्याला खूप काही आराम देतात.
पण हे असं आहे की यांनी साईड इफेक्ट होत नाही, पण आपल्या शरीराला खूप रिलॅक्स करते. त्याच्यामुळं हे आरोग्य परिवार खूप छान वाटलं आणि न्यूट्रिशन पण खूप छान वाटलं.
पाहू शकता मॅडमने सर्वांचं श्रेय आपल्या ग्रेट कोचेसला आणि मेन त्यांच्या सासूबाईंना पण दिलेलं आहे. आपल्या जगातील नंबर वन सकस संतुलित आहाराला पण दिलेला आहे मॅडमनी. कारण आज जर त्यांच्या आपण प्रत्येक वेळेस सांगत असतो की आपल्याला आलेला अनुभव इतरांपर्यंत शेअर करा आणि तेच आपल्या निर्मला डेरे मॅडम यांनी त्यांच्या सासूबाईंची त्यांची भेट झाली आणि त्यामुळे त्या आपल्या आरोग्य परिवारात आलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये बदल झालेला पाहून आज पूजा भाकडे मॅडम या आपल्याला अनुभव शेअर करत आहेत. खूप सुंदर असा मॅडमचा अनुभव आहे. खूप छान असा त्यांच्यामध्ये बदल केलेला आहे आणि आता त्या आनंदी आणि मेडिकल फ्री असं जीवन जगत आहेत. Yes madam.
Yes.
पुन्हा पंधरा वीस दिवसांनी तुमचा अनुभव शेअर करा आणि सिस्टीम कडून आणि आम्हा सर्वांकडून तुमचे खूप खूप धन्यवाद मॅडम. खूप सुंदर असा तुम्ही आम्हाला आज वर्कआउट गाईड केलेला आहे. खूप छान, कुठेही तुमच्या स्टेप कमी नव्हत्या. खूप सुंदर असा वर्कआउट झालेला आहे. कुठेही वाटले नाही की तुम्हाला त्रास आहे पायामध्ये, असं कुठेही जाणवलं नाही. खूप सुंदर मॅडम. आणखीन पंधरा वीस दिवसांनी खूप छान असा तुमचा वर्कआउट गाईड करा आणि खूप सुंदर असा अनुभव शेअर करा. Thank you madam.
Thank you ma'am. Thank you.
Good morning. Namaste madam.
Good morning madam. Good morning Arogya Pandhari.
Good morning. तुमचं प्रथमतः ओळख करून द्यायची आहे. तुमचं नाव सांगा, तुमचे ग्रेट कोच कोण आहेत आणि तुम्ही कोणत्या कारणासाठी आपल्या आरोग्य परिवारात आलात?
माझं नाव रेखा वाकडे, मी अमरावतीवरून आहे. माझे great coach Nirmala Dere madam आणि सुरेश कोलते सर, रेखा मॅडम आणि संतोष कुंजे सर आणि आपले महागुरु सोनाली मॅडम आणि Limbore sir.
Yes yes madam, तुम्ही या फॅमिलीमध्ये कोणत्या कारणासाठी आला होता?
या फॅमिलीमध्ये यायचं कारण म्हणजे मॅडम माझं वजन वाढलेलं होतं. वजन म्हणजे एवढं की माझं सत्तर किलो वजन झालं होतं आणि मला कमरेचा त्रास, गुडघेदुखीचा त्रास, बीपी, शुगर, कोलेस्ट्रॉल एवढ्या डिसऑर्डर वाढल्या होत्या माझ्या.
येस.
आणि मी शिरवडला आली, मुलगी राहते माझी, तर शिरवडला आली तर तिथे मलाही माहित नाही का माझ्या एवढ्या बिमाऱ्या आहे म्हणून. मला तिथे शुक्रवार बाजारात गेलो आम्ही, तिथे पॉम्पलेट भेटले मॅडम. तिथे पॉम्पलेट भेटल्यावरती त्याच्यावर लिहून होतं की शंभर रुपयात तुमची पूर्ण तपासणी केल्या जाईल. तर मी म्हटलं हे पाच हजार आमच्या इकडे पाच हजार घेते अमरावतीला. तुम्ही म्हटलं शंभर रुपयात तपासणी होते, तुम्ही शंभर रुपयात तपासणी करून मी मॅडम. मग शंभर रुपयात तपासणी केली. तर आपलं बी एम I करते तशीच मशीन होती तिची पण. तर त्यांनी तपासलं, त्यांनी सांगितलं का तुम्हाला एवढे एवढे हे डिसऑर्डर आहे म्हणून. म्हणे मग ठीक आहे म्हटलं, तर म्हणे आम्हीच म्हणे जे तुम्हाला हे पाहिजे म्हणे ह्या बिमारीसाठी औषध त्याचं आम्हीच देतो म्हणे, आमच्याचकडे आहे म्हणून. तर आम्ही मग
त्यांच्याकडे गेलो तर त्यांनी सांगितलं सहा साडेसहा हजाराचं होते म्हणे, एवढं ठीक आहे म्हटलं. अं, माझ्या मुलगी डेरेबाई ओळखीच्याच होत्या माझ्या मुलीच्या एकाच ठिकाणी एकाच कंपनीत होते ते. तर मग तिने सांगितले का तू डेरे मॅडम हेच करून राहिल्या काय आहे, तर त्यांना आपण विचारू पहिले, नंतर पाहू मग त्यांच्याकडचं घेऊन यायचं. मग डेरे मॅडमला विचारलं, डेरे मॅडमनं मग माझा बी एम आय केला, लगेच ऑर्डर वगैरे मारून दिली आणि सांगितलं का आपल्या याच्यात परफेक्ट आराम. मलाही काही माहित नाही का आपल्या याच्या समोर काय आहे काय नाही, हे मला काहीच माहिती नाही. मी मॅडमला विचारलं पण नाही. त्या मॅडम डेरे मॅडम म्हणजे मला देवासारख्याच मिळाल्या. आणि मेन म्हणजे माझी मुलगी, माझ्या मुलीनं मला रस्ता दाखवून दिला आणि डेरे मॅडम मिळाल्या. त्यांनी माझ्या पूर्ण म्हणजे माझ्या जीवनातच त्यांनी एकदम हेच केलं, बदलूनच टाकलं माझं जीवन डेरे मॅडम. आणि खूप मला आता म्हणजे माझ्या ज्या डिसऑर्डर होत्या त्या पूर्णपणे बंद झाल्या मॅडम.
Yes yes. म्हणजे आता जे काही तुमचे शुगर, कोलेस्ट्रॉल वाढत होतं आणि शुगरच्या ज्या टॅबलेट होत्या बीपीच्या, त्या कंबरदुखीसाठी ज्या तुम्ही घेत होता, तर त्या आता तुम्ही घेत आहात का?
अं, नाही मॅडम, त्या पूर्णपणे बंद झाल्या माझ्या. कारण मला बीपीचा त्रास तर कमीत कमी मी बावीस तेवीस वर्षाची होती तेव्हापासूनच आहे. आता पस्तीस वर्ष झाले मॅडम मला बीपीचा त्रास होता. आणि बाकी मग ह्या बिमाऱ्या माझी म्हणजे मी कपडे शिवत होती त्याच्यात पंधरा वर्षाची पंधरा सोळा वर्षाची असते तेव्हापासून. तर पंचावन्न वर्षाचे होईपर्यंत मी कपडे शिवले. त्याच्यानंतर मला एन्जिओग्राफी झाली, माझी ब्लॉकेज होती मला. म्हणजे मग बिमाऱ्या वाढत गेल्या मॅडम आणि ह्या मला त्रास चालू झाला मॅडम.
Yes yes. तर आता या सर्व त्रासासाठी तुम्ही अगोदर खूप काही प्रयत्न केले होते, पण तुम्हाला रिझल्ट आला नव्हता आणि आपल्या आरोग्य परिवारात आल्यानंतर हे सर्व त्रास कमी होण्यासाठी तुम्ही काय काय प्रयत्न केले?
आपलं सकाळच्या चहाच्या बदलीत फ्रेश, जे आपलं न्यूट्रिशन ऑल न्यूट्रिशन इथे घेते आणि नंतर आपलं शेक घेते साडेसहा वाजता, नंतर नऊ वाजता नाश्ता, अजून अकरा वाजता फ्रेश, अजून एक दीड वाजता जेवण, पाच वाजता फ्रेश. ह्या बदल केला मॅडम. पहिले हा बदल म्हणजे अं, नव्हताच, म्हणजे कॅलरी मॅनेजमेंटच नव्हतं. अं, सकाळी जेवण, त्यांचा स्वयंपाक झाला दहा वाजेपर्यंत माझ्या सुनबाईचा का आम्ही दोघी जण जेवण करून घेत होतो गरम गरम. आणि नंतर दुपारी जेवण, जे आलं ते खाणं, दूध सकाळी, चहा तर पहिली नव्हती घेत, दूध सकाळी, ते पाच सहा बिस्किट. म्हणजे खूप काही बदल झाला मॅडम. आपल्या जे आपल्या आरोग्य पंढरी जे काही आपल्याला हे मिळते पूर्ण ज्ञान, ते एवढं कुठेच मिळत नाही मॅडम.
Yes yes. पाहू शकता मॅडमने काय केलेलं आहे, तर फक्त जीवनशैलीमध्ये बदल केलेला आहे. आता आपल्याला आरोग्य परिवारात येण्या अगोदर कुठलंच नॉलेज नसतं की काय खायला पाहिजे काय नाही, आपल्या शरीरासाठी काय आवश्यक आहे हे आपल्याला माहित नसतं. पण इथं आल्यानंतर आपले ग्रेट कोचेस असतात, ते आपल्याला डाएट चार्ट प्रमाणे जसं सांगतात त्याप्रमाणे जर आपण फॉलो केलं तर शंभर टक्के रिझल्ट येतो. आणि मॅडमनी ते केलेलं आहे की त्यांच्या नाश्त्यामध्ये त्यांनी फायबरयुक्त आहार घेतलेला आहे, प्रोटीनयुक्त आहार घेतलेला आहे आणि चहा ऐवजी फ्रेश हे असं सर्व काही बदल करून मॅडमने पाहू शकता स्वतःमध्ये किती सुंदर असा बदल केलेला आहे. आणि मॅडमचं बिफोर आणि आफ्टर पाहू शकता. बिफोर मध्ये मॅडमचा पोटाचा घेर वाढलेला आहे, गालावरती सूज आहे मॅडमच्या आणि दंड पण सुजलेले आहेत. आणि आफ्टरच्या मध्ये मॅडमचं पाहू शकता की पोटाचा घेर गायब झालेला आहे, दंडाची पण सूज आणि चेहऱ्यावरती स्किन मध्ये किती सुंदर असा बदल झालेला आहे. तर आता मॅडम बिफोर विषयी.
बिफोर म्हणजे मॅडम पहिले मला फोटो काढायला आवडतच नव्हते. मी म्हणजे मी फोटोच नव्हती काढत. हा फोटो मी मोंढापूरला गेली होती, ओम शांतीचं करते तिथं काढला होता म्हणून हा फोटो, नाही तर माझ्याजवळ फोटो असा बिफोरचे आहेच नाही मॅडम. आता तरी मी खूप फोटो काढते. पहिले मला फोटो काढणं म्हणजे खूपच माझ्या जीवावर येत होतं, काढतच नव्हती फोटो मी. तर मला खूप वाटते फोटो काढायला. तसंही माझं म- शरीर मला खूप हलकं वाटते मॅडम. पहिलं म्हणजे उठताना पण असं दोन्ही हात टेकूनच उठा लागत होतं आणि जेवण करणं असं काही तर पाय दोन्ही पाय लंबे करून म्हणजे असं.